ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा. आपण या झेंडेवाडी या गावात आलेलो आहोत. दिवे घाट चढल्यानंतर डोंगराच्या कुशीत बसलेलं हे झेंडेवाडी गाव आहे. पुण्यापासून अत्यंत जवळ असलेले हे गाव आहे. या परिसरात जनतेचे काय प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, महिलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, शिक्षणाचे प्रश्न आहेत. या प्रश्नाविषयी आणि खासदारांचं जे काय काम आहे गेल्या 10-12 वर्षात, याविषयी आपण या लोकांची मतं जाणून घेणार आहोत. बाबा, नाव काय तुमचं?
पांडुरंग झेंडे.
पांडुरंग झेंडे.
हो, शेती करतो.
काय करता तुम्ही? किती शेती आहे?
थोडी 2-2.5 एकर.
किती? आता काय शेतात आहे?
आता काय बाग बिग आहेत पण पाणी नाही, काय नाही.
कशाचा बाग, कशाचा आहे?
सीताफळ आहे, पेरू आहेत.
मग पाणी पुरतं का?
कुठं पाणी आहे? पाणी काय गप बसलोय, पाणी नाही तर.
मग आता काय करता पाणी? बाग कसा जगवता? मग सीताफळाचा बार धरलाय का?
कसं धरता येईल पाणी नसेल तर? पाणीच नाही ना. पाणी नाही तर बार धरताच येत नाही ना.
मग आता शेती कशी परवडायची बार धरला?
काय परवडतच नाही, पण आता काय करायचं?
मुलं काय करतात?
काय नाही, घरीच असतं.
शेती किती मोठी मुलं आहे?
हो, एकच मुलं आहे.
कितवी शिकलाय?
तो 10वी शिकलाय.
10वी शिकलाय. मग शेतातच आहे.
शेतात.
शेतात भागत नाही हो, कर्जबाजारी व्हायची लक्षण.
अहो आता काय करायचं मग? हो, होतंय ना तसं.
काय परिस्थिती तुमची? तुमचं काय म्हणणं?
अहो काय आहे, ते बळच दिवस काढायचे असं आहे इथं. काय आहे तेव्हा?
हा, नाही, बरोबर आहे ना.
बघा की तुम्ही कसं आहे परिसर, काहीच नाही इथं.
खासदार सुप्रिया सुळेंना आपण निवडून दिलं गेली दोनदा,
अहो त्या सारखंच आम्ही त्यांच्याच पाठीमागं असतो.
पवार साहेबांना निवडून दिलं, अजितदादांना निवडून दिले.
हा, हो ना.
मग तुमच्या गावात का पाण्याचा काय प्रश्न सुटला नाही?
काय काय कोण बघतच नाही आमच्याकडं,
आमच्या गावातून आता काय म्हणून उपयोग आहे? काय नाही ते.
हा,
बघतच नाही काय आमच्याकडं. कसं बघा की तुम्ही आता या गावाची परिस्थिती कशी आहे. पाणी पियाचं सुद्धा देतोय म्हणजे आपला माणूस आहे म्हणून आम्ही देतो मतदान.
मग मतं तर तुम्ही देताय. पवार चॅरिटेबल ट्रस्ट आणि विद्याप्रतिष्ठान इंग्लिश मिडियमच्या शाळा त्यांनी पुण्यात काढल्यात श्रीमंतांच्या पोरासाठी.
हां हां.
आपल्या इथं काढली का एखादी शाळा त्यांनी?
कुठे कुठे नाही ना,
ॲग्रिकल्चर शेतीचं कॉलेज काढले का आपल्याकडं?
नाही काढलं.
लॉ कॉलेज काढलंय का?
काहीच नाही, काहीच
व्यावसायिक अभ्यासक्रम, इंजिनिअरिंग कॉलेज.
काय काय.
खरं तर आज झेंडेवाडीचा परिसर पुण्यापासून जवळ आहे, इथं एखादं शैक्षणिक संकुल उभं करायला पाहिजे होतं, तर इथं पाणी आलं असतं, रोजगार उपलब्ध झाला असता.
हो, करायला पाहिजे ना.
पण तसं काय झालंय का?
कुठं काहीच काहीच नाही.
मग आता ह्यावेळेस मतदान कोणाला करणार तुम्ही?
आता करणार आहे आम्ही, ते आपलेच पवार आहेत म्हणून ह्यांना सुप्रियाताईला.
सुप्रियाताईला करणार.
हो.
तुमचं काय नाव?
मनोज शर्मा.
शर्मा.
हां, गाडी व्यवसाय.
काय करता? गाडी व्यवसाय करता.
हां,
कुठं कुठं गाडी जाते ती?
आपल्या ऑल इंडिया.
All India. इथं किती वर्षापासून राहत?
इथं कायमस्वरूपी पुजारी मी.
काय पुजारी.
हां, पुजार करणे.
बर. पाण्याचे, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्याचे पाण्याचे भरपूर आलेत.
किती दिवसांनी पाणी येतं?
पाणी काय 4 महिने फक्त पाणी असतं, बाकीचं 6 महिने पाणी आपलं टँकर विकत घ्यायचं.
विकत टँकर घ्यायचा.
हा, विकत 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 घ्यायचं.
शेतीच्या पाण्याची काय परिस्थिती?
शेतीचं पाणीच नाही, पाणी पिण्यासाठीच पाणी नाही तर वापरायसाठी काय विषयच नाही.
सुप्रियाताई 10 वर्ष खासदार निवडून दिले, त्यांनी काय केलं का नाही एखादा प्रकल्प?
काय एक पण प्रकल्प नाही गावात, कुठं पार्टीच नाही त्यांची.
काहीच पाठी नाही.
कुठं पार्टी एक पण पार्टी नाही, 5 वर्षात कुठं पार्टीच नाही.
तुमचं किती शिक्षण झाले?
माझं 12वी
12वी. कुठल्या साईडला होता?
8.
आर्ट्सला. बरं. आता इथं कोणाचा जोर आहे, कुलताईंचा आहे का सुप्रियाताईंचा आहे?
काय जरा दोन्ही टप जाणार आहे, कासून जाणार.
का समजा नाही. बाबा तुमचं काय नाव?
जे वसंत झेंडे.
वसंत झेंडे.
हां.
तुमचं शेती व्यवसाय का काय?
शेतीच्याच.
किती शेती आहे?
2.5 एकर.
काय केलं शेतात?
काय आहे, नांगरून टाकल्यात मोकळे रानं.
मग कसं काय परवडायचं?
मग आता नाही परवडायचं तर काय करताय?
सुप्रियाताईंना तुम्ही 10 वर्ष निवडून दिले,
आता सुप्रियाताई निवडून दिले की ते आज आज गेले की परत माघारी येतच नाही निवडणुकीशिवाय.
परत येतच नाहीत.
हां.
त्यांनी काय विकासाची कामं केल्यात का इथं?
काय केलं कामं तर?
काहीच नाही.
काही नाही.
तुमचं काय नाव?
ज्ञानदेव झेंडे.
तुम्ही काय करता?
शेती.
काय परिस्थिती शेतीत?
परिस्थिती काय नाही, ढेकळाशी झगडायचं, बाकी परिस्थिती दुसरी काहीच नाही. पाणी प्यायचा तर पता नाहीच.
आता 10 वर्ष आपण खासदार सुप्रियाताईंना निवडून दिले, त्यांचे वडील 4 वेळा मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, केंद्रात कृषी मंत्री होते.
हां, मग ते आहे का सर? हा, सर्व सर्व होते आता सगळे होते, पण ते त्यांच्याकरताच पाहतात, पण जनतेकरता काही पाहतच नाही.
मग शेतकऱ्यांना कधी वरती येत शेतकरी, पुरंदरचा शेतकरी
शेतकऱ्यांनी काय आता सांगितलं ना, ढेकळ घ्यायचं, डोक्यावरून फिरायचं, बाकी काहीच करायचं नाही. त्यांचा विकास त्यांनीच करायचा, फक्त फक्त आमच्याकडून मतं मागायची, एवढंच करायचं.
त्यांनी काय काम केलेलं नाही?
काय काम केलंय?
नाव सांगा बाबा.
दत्तू माधू झेंडे.
बर, काय करता तुम्ही?
मी शेती काम करतो.
हॅलो. हा,
आणि जे माझ्या मित्रांनी सांगितलं हीच परिस्थिती, याच्या पलीकडे काय सांगणार?
नाही हो, मी नाही पाहिलंच नाही. ते आता जरा इथं मुलाखत चालली, चला एक
देवाची आपली पूजा करतो आणि बरं आहे आपलं.
बाकी काय उत्पन्न साधन नाही?
देवळाच्या पायरीवर.
काय उत्पन्न साधन आहे इथे, असं आहे साहेब.
नाही नाही, आपल्या देवळाच्या पायरीवर बसलो, हे काय चालूच आहे समोरच.
त्यांनी सांगितलं म्हणजे चुकीचं नाही, यांच्या विरुद्ध काय सांग.
खरंय त्यांनी सांगितलेलं खरं आहे का?
हे पत्रकार आले तर.
पण
हो, खरं आहे, खरंच आहे.
हां हां.
पण.
नाही नाही.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अजित गोळे.
हां, बरं
काय करता तुम्ही?
माझा हॉटेल व्यवसाय आहे.
झेंडेवाडीत तुम्ही किती वर्षापासून?
बरं.
झेंडेवाडीत माझा जन्मच झेंडेवाडीचा आहे.
आता इथं पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याची काय परिस्थिती?
हे बाई बघ, ऐक ऐक जरा, ऐक तू.
इथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमचा झेंडेवाडी गावचा असा आहे की दिवे घाटाच्या माथ्यावरती माझं गाव आहे आणि या गावामध्ये पाऊस जरी झाला तरी 4 वर्ष म्हणजे 4 महिने पाणी पुरतं, विहिरीचा पाणी पुरवठा तो दिला जातो. त्याच्यानंतर काय पाणी आम्हाला नसतंच. आज अनेक सत्ताधारी आले आणि गेले, पण आमच्या गावचा तसा चेहरामोहरा काय बदलला नाही आहे. आणि सर्व ग्रामस्थ आहेत की गेल्या पंचवार्षिकला की या ठिकाणी एक जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत होते आदरणीय गंगाराम जगदाळे. अगदी मी कुणावरती टीका करत नाही आहे, पण त्या माणसाने आदरणीय बाबाराजे जाधवराव यांच्या मार्गदर्शनाखाली गावाचा चेहरा मोहरा बदलला की गावावर अशी परिस्थिती होती, काम कुठं करायचं आणि असं कोणतं काम करायचं हा अगदी ग्रामस्थही सांगतील की अगदी सव्वीस सौर दिवे असतील, इतर माध्यमातून त्यांनी आमच्या गावचा म्हणजे चेहरा मोहरा अगदी प्लेइंग ब्लॉक असतील, सर्व काही बदललं. पाण्याचा प्रश्न तेवढा हा गावासाठी उचितच आहे आणि तो झाला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं बाब म्हणजे की आमच्या गावामध्ये तरुण भरपूर प्रमाणात आहेत, त्यांनाही नोकरीचा हा प्रश्न हा प्रलंबितच आहे की सर्वच व्यवसायात काही सर्वांना न्याय मिळत नाही आणि त्या पद्धतीने त्यांना यश पण येत नाही. म्हणजे या ठिकाणी काम हे प्रलंबितच आहे.
आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खरं तर कॅनल करून मस्तानी तलावात पाणी आणलं, लिफ्ट केलं तर तुमचा कायमचा शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न
होऊ शकतो ना, असं कोणतंही अशक्य कोणती गोष्ट नाही आहे, पण तेवढं त्यांनी मनावर घेतलं पाहिजे ना.
पवार साहेब मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, कृषी मंत्री होते, या राज्यातले सगळे देशातले उद्योगपती त्यांचे मित्र आहेत. बारामतीत जर तुम्ही गेला तर विद्याप्रतिष्ठान, सगळे कॉलेजेस आहेत, इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आता नवीन काढतायत, लॉ कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर कॉलेज आहे, ॲग्रिकल्चर प्रतिष्ठान आहे त्यांचं. मग इथं तुमच्या इथं शैक्षणिक संकुल एखादं उभं का नाही केलं? इंग्रजी माध्यमाची शाळा का नाही उभी केली? पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने का नाही काय त्यांनी काम उभं केलं?
अहो इथं या अंगणवाडीसाठी आम्ही किती वर्ष भांडतोय, ती अंगणवाडी व्हायना तर एवढं मोठं स्कूल कुठं होणार आहे गावची?
अहो, हे पुण्यापासून जवळ आहे, तिथं जागा मोठी आहे, सगळं होऊ शकतं ना.
नाही आहे मग अगदी बरोबर, पण त्या पद्धतीने इकडं पाहिलंच जात नाही ना आमच्याकडं.
होऊ शकतं पण करणारे पाहिजेत ना.
आमचे काय आलंय, गावची लोकसंख्या 1-1.5 हजार आहे, मतदान आमचं 1000 आहे, त्यामुळे माझ्या अंदाजाने आमची लोकसंख्या कमी असल्यामुळे आमच्यावर अन्याय होतोय का ते बी समजेना.
आता 1000 मतावर निवडणूक आहे, तुमच्या गावाचा कौल सुद्धा महत्वाचा आहे, लक्षात घ्या.
ते
मतदार राजा आहे, 5-5 10-10 मतांनी एक एक मतांनी लोकसभेचे सीट पडलेले आहेत.
तर आहेच, पण बघू आता.
मग आता तुमच्या गावाचा कल कुठल्या बाजूने?
आमच्या गावचा कल हा दुरंगीमध्ये होईल.
बर
त्याच्यामध्ये आता वाढती तरुणाई पाहता मोदींचं प्रखर नेतृत्व देशामध्ये, त्याचंही फार मोठं एक तरुणाई तिकडं झुकलं गेलेले आहे, त्याच्यामुळं हा एक दुरंगी लढत होण्याची शक्यता आहे.
बर,
त्यांच्याकडे येऊ.
बोला, नाव सांगा तुमचं.
उपसरपंच.
समीर बाबा सुजेंडे.
उपसरपंच आहे तुम्ही.
हां,
तुम्ही काय करता व्यवसाय?
काय खरेदी विक्री.
खरेदी विक्री करता. झेंडेवाडीचा कधी विकास व्हायचा? काय पाण्याचा प्रश्न आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, या लोकांनी सगळं खरं सांगितलं, हे खरं आहे का?
सुप्रिया खरं आहे ना.
बर
सुप्रिया सुळेंक एक 4-5 प्रस्तावाचा पाठपुरावा केला. त्यांचे अध्यक्ष बी आहे ते पक्षाचे शरद झेंडे, त्यांना बी घेऊन गेलतो.
बर,
5 वर्षात त्यांनी काय रुपयाचं बी, एक रुपयाचं बी हे नाही केलं, अनुदान नाही दिलं झेंडेवाडीला.
पाठपुरावा करून बी.
मागच्या वेळेस कोणाला मतदान केलं
मागच्या वेळेस आम्ही सुप्रिया सुळेलाच केलं होतं मतदान.
तुम्ही, तरी सुद्धा काय दिलं नाही.
आता नाही ना करायचं, आता कुल्ला करायचं, मोदींना भक्कम करायचं. इथून मागं देशात बॉम्बस्फोट झाले, मुंबईला झाला असेल, ह्या 5 वर्षात बॉम्बस्फोट झालेला तुम्हाला पुढं पेपरला चॅनलला दिसलं का? त्यासाठी मोदीला भक्कम करायचं असतं, ही कुल्लाच मतदान करायचं, कमळालाच मतदान केलं पाहिजे लोकांनी.
नाव सांगा.
माऊली खटाटे.
काय गावात परिस्थिती, विकास कामं कुठली आहेत?
परिस्थिती आता तुमच्या नजरेत तुम्ही पाहिलेलीच आहे, तुम्ही पाहताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून बी दाखवा जनतेला, लोकांना. आत्ताची परिस्थिती झेंडेवाडी गाव आहे पुरंदर तालुक्यातलं प्रवेशद्वार आहे. अगदी ह्या गावाचा विकास जर झाला तर खरंच बाहेरून येणाऱ्या माणसाला दिसल की पुरंदरचा चेहरा कसा आहे. हा चेहरा इथल्या नेत्यांनी बदलायला खरी परिस्थिती आहे, परंतु इच्छाशक्ती त्यांची कमी आहे. आणि ही जर इच्छाशक्ती त्यांची पॉवरफुल झाली आणि या झेंडेवाडीचा चेहरा जर बदलला तर खऱ्या अर्थाने पुरंदरचं प्रवेशद्वार म्हणून समजलं जाणार आहे. ह्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न फार गंभीर आहे. आम्ही पुरंदर उपशाचा पाठपुरावा करत असता की बाकीच्या काही गोष्टी तिथं अडचणीत येतात आणि त्या अडचणी दूर करण्यासाठी येणाऱ्या काळासाठी आणि ह्या झेंडेवाडीची प्रगती करण्यासाठी खऱ्या अर्थाने देशाचं नेतृत्व करणारे नरेंद्रभाई मोदी आणि ह्या भागातील असणारे आत्ताच्या उमेदवार कांचनताई कुल ह्या ठिकाणी अगदी झेंडेवाडीच्या प्रगतीसाठी नक्कीच बापूंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी विकासाची गंगा वाहील ह्याची मला खात्री आहे. म्हणून कांचनताई कुलला अगदी सगळ्यांनीच मतदान करावं ही अशी माझी सगळ्यांना एक नम्र विनंती आहे.
अहो, सुप्रियाताई पवार साहेबांच्या कन्या आहेत. पवार साहेब संरक्षण मंत्री होते, केंद्रात कृषी मंत्री होते.
मान्य आहे ना? हो हो आहे, सगळं मान्य आहे, पण
आपण त्यांना मतदान केले. दादा त्यांची बहीण, अजित दादा त्यांचे भाऊ आहेत.
आम्ही त्यांनाच मतदान इथून पाठीमाग करत होतो, पण आत्ताचा आमचा विकास जर पाहिला तर शून्य आहे. आणि तो जर आम्हाला चांगला करायचा असेल तर आता येणाऱ्या उगवत्या नेतृत्वाला कांचनताई कुल यांच्याकडे आम्हाला ती प्रगती दिसते.
सुप्रियाताईंकडे पवार चॅरिटेबल ट्रस्ट आहे, 200-300 कोटी रुपये शिल्लक असत्या. विद्याप्रतिष्ठान आहे, मोठमोठी कॉलेजेस त्यांनी काढल्यात, शिक्षण संस्था मोठी आहे. मग तुमच्या इथं काय पवार चॅरिटेबल ट्रस्टी, बालवाडी, इंग्लिश medium,
तुम्ही म्हणताय 200-300 कोटी रुपये, पण ते उसने पैसे कसे
बरोबर आहे ना?
KG, pre-KG काढले का काय?
कसे दाखवले सुप्रियाताईंनी?
तुम्ही हा सगळा विकास सांगताय, हा कुठला सांगताय? इथं पुरंदरमध्ये कुठे येतो विकास?
आम्ही उसने पैसे घेऊन लढतोय, कसे काय दाखवले?
आणि हा झेंडेवाडीच्या ह्या परिसरात, दिवे पंचक्रोशीच्या परिसरात कुठे हा इतका मोठा विकास? ही परिस्थिती आहे ना. जर ह्या तालुक्याचा प्रवेशद्वारच जर ह्या परिस्थितीचा असेल तर तालुक्याची परिस्थिती खासदारांच्या माध्यमातून दिसलेली आहे ना जनतेला.
अहो, देशातले अनेक उद्योगपती पवार साहेबांचे मित्र आहेत, सुप्रियाताईंचे मित्र आहेत.
अहो मग त्यांनी जर ठरवलं असतं तर इथं नक्कीच काहीतरी घडलं असतं ना. ते घडलं नाही म्हणून तर लोकांच्या मनात आता ही किंवा नवीन बदल हवा आहे, तरुणांच्या मनात हा बदल हवा आहे.
मी सांगितलं तसं ते सांगितलं ना, त्यांच्याकरताच ती करतात, जनतेकरता कोणी काय करतच नाही.
काय नाव तुमचं?
शिवानंद खटाटे.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती परवडती का शेती?
परवडत नाहीच ना.
काय काय शेती?
शेतीत अंजीर आहे, सीताफळ आहे, पेरू आहे.
अंजीर, पेरू, सीताफळ याच्यावर प्रक्रिया करणारे कारखाने आहेत का इथं?
एकसुद्धा नाही.
एक सुद्धा नाही.
नाही आहे.
अंजीर आपला निर्यात होतो का?
नाही, अजिबात नाही.
त्याच्यावर संशोधन केलं पाहिजे, निर्यात केलं पाहिजे. आता हे गेली 25 वर्ष आपण पाहतोय, पवार साहेब म्हणले फळावर प्रक्रिया करणारे कारखाने काढायचे, काढलेत का इथं?
नाही, सगळे फक्त दिशाभूल केली लोकांची.
सुप्रिया सुळे सांगत होते इथं कॅलिफोर्निया करू पुरंदरचा, फळबागा वाढवू, त्याच्यावर प्रक्रिया करू, महिलांना रोजगार देऊ.
कशाचा कॅलिफोर्निया, कशाचा कॅलिफोर्निया?
काय झालंय का?
इथं लोकांना पाणी प्यायला नाही. शेतीचा तर भाग वेगळाच झाला, पण लोकांना स्वतःला पाणी प्यायला नाही इथं. इतकी बिकट परिस्थिती आहे.
तुम्ही पवार साहेबांना मतदान केले, अजितदादांना केले, मग ह्या परिसरात काय विकास?
हो, केले ना.
दिल्लीहून निधी आला का नाही तुमच्या गावाला?
अजिबात नाही आलेला, काहीच नाही आला.
काहीच नाही आला. तुमचं काय नाव?
महादेव झेंडे.
सरपंच
काय करता तुम्ही?
सरपंच.
हं?
काय करता?
शेती व्यवसाय.
सरपंच आहे तुम्ही,
मिसेस आहे आमची.
मिसेस सरपंच म्हणजे तुम्हीच पाहताय कारभार.
हा,
आता या गावामध्ये पाण्याची बिकट परिस्थिती लोकांनी सांगितलं, खरं आहे काय?
खरं आहे, खरं आहे.
पियायच्या पाण्याची अवस्था, शेतीच्या पाण्याची अवस्था कसं काय आहे असं मग?
शेतीला तर पाणी नाही, आडात येतं पावर येते म्हणतात ना.
हां,
तर आत्ता पाण्याची परिस्थिती असं की तांब्याने पाणी भरायला लागतं, प्यायचं पाणी.
आत्ता सध्या
आत्ता खूप बेकार परिस्थिती.
आता सध्या.
स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली देशाला.
दुष्काळच मोठा आहे ना, 3 वर्षे पाऊस नाही आमच्या गावात.
अहो पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तुम्ही तुमचं किती शिक्षण झाले?
7वी पास.
7वी पास. आपल्यानंतर स्वातंत्र्य झालेले देश किती पुढे गेल्यात? जपान, जर्मनी, इंग्लंड, ब्रिटन. ब्रिटननी तर आपला देश सोडून परत तिकडे गेल्यात. एवढी एवढीसं देश आहे, जगावर राज्य केलं त्यांनी. आणि सुप्रियाताई, अजित पवार, शरद पवार सारख्या परदेशात जाऊन पाहणी करून येतात. त्यांनी काय एखादा प्रोजेक्ट आणला का इथं?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
एकदा 5 वर्षांनीच परत दुसऱ्या वेळेस 5 वर्षांनी परत यायचं.
365 दिवसापैकी साहेब साधारण 200 दिवस परदेशात असतात.
अहो, पुरंदरचं पाणी बारामतीला पळवलं, शेतीला बी नाही, प्यायला पाणी नाही. साधं विहीरचं पाणी इथं येऊ शकत नाही, प्यायचं पाणी.
वीरचं येऊ शकतं, कॅनलचं मस्तानी तालात नाही येऊ शकतं,
पण पुरंदरला पाणी द्यायचंच नाही ना त्यांनी, असं ठरवलेलं आहे.
द्यायचंच नाही.
बारामतीला सगळं पळवलंय.
गुंजवणीचंही पाणी बारामतीला नेलं.
हा तिकडंच तर काय पाणी गुंजवणीचं तर कुठे दिशाभूल आहे
आता अजितदादा त्या खात्याचे मंत्री होते, त्यांनी द्यायला पाहिजे होतं गुंजवणीचं पाणी आपल्याला.
नाही ना. दादा जाधवराव असता की सुद्धा त्यांनी पाणी दिलेलं नाही. कृषी राज्यमंत्री होते त्यावेळेस, विरोध केला.
विरोध केला त्यांनी,
खालून पाणी मस्तानी तळ्यावरून यायचं होतं, ते बी शरद पवारनी विरोध केला. म्हणजे पुरंदरवासिनी जगायचं कसं?
मग त्यांना फक्त मतं द्यायची.
मतं द्यायची, दिशाभूल करतात ना, आश्वासने देऊन जनतेची दिशाभूल करतात.
काय नाव तुमचं?
सोपान झेंडे.
काय करता?
शेती करतो.
शेती करता. किती शेती?
एक 5 एकर आहे.
काय काय शेतात?
आता काहीच नाही.
काहीच नाही, मग कसे परवडायचं?
आता पाणी नसल्यामुळं काही करताच येत नाही ना.
अहो मग प्रपंच कसं चालायचं आपला?
आता जे पावसावर पडेल त्याचं जर उत्पन्न होईल तेच खायचं एक 4 महिने,
त्याच्यावर भागवायचं.
त्याच्यावरच भागवायचं.
इतर काय उद्योगधंदा
काही इतर उद्योगधंदा नाही ना काही.
या परिसरात? काय कारखानदारी, शाळा, कॉलेजेस, इंग्लिश मिडियम शाळा?
नाही ना कारखाना काय नाही, काय नाही.
सुप्रियाताईंनी काय विकासाचं काम केलंय का?
सुप्रियाताईंनी काय विकासाचं काम नाही केलं, पण त्यांनी एक रस्ता करून दिलेला आहे. आणि दुसरं असं की ज्यावेळेस त्यांचे आमदार होते टेकवडे म्हणून, त्यांना ह्या मतदानात फक्त 34 मतदान पडलं होतं.
त्यावेळेस त्यांनी आमचा रोड करून दिला. त्याच्यानंतर आत्तापर्यंत 10 वर्षात त्या रोडचे जवळजवळ 2-2 फूट खड्डे पडलेले आहेत. दुसरं असं आमचे नागरिक पण जागृत नाही, फक्त बोलायच्या, गप्पा मारायच्या, तिथपर्यंत पाठपुरावा काय करायचा नाही आणि का राजकारणाला दोषी द्यायचं हे काम नाही ना.
बरोबर
कारण का आपण पण तत्पर पाहिजे ना, तिथपर्यंत जायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत सांगायला पाहिजे कारण की आमचं हे काम करा, आमचं हे काम नाही करा. आपण जर आपण जेवण पुढं वाढलंय, जर घास नाही घ्यायचा, दुसऱ्याने घास भरवायचा म्हणलं हे शक्य आहे का?
बरोबर.
हा, त्यासाठी आपण पाठपुरावा करायला पाहिजे. हा, जे रे हरी पलंगावरी कुणीच देत नाही. हा, टेकवड्यांनी 34 मतं पडता घेणी त्यांनी आमच्या मंदिराला 2.5-2.5 लाख रुपये दिले 2 मंदिरांना. तोपर्यंत आता एकाही आमदारांनी रोड केला नाही. शिवाय दुसरं असं की आम्हाला पाण्याचा प्रश्न पण विचारला नाही. निवडून गेले आमदार जात्यात, भाजपचं सरकार आहे, ते आत्तापर्यंत कोणता भाजपच्या सरकारमध्ये आले आणि त्यांनी आमची विचारपूस केला असे नाहीच ना. सुप्रियाताई त्यावेळेस 4 ते 5 वेळा आलेत, त्यांनी एक रस्ता केला. त्यांच्या काळात 34 मतं पडणारे टेकवड्यांनी आम्हाला रोड करून दिला. हा, तसं कोणत्या आमदारांनी काय करून दिलं हे ठोस पुरावा द्यावा. हा, नागरिक आमच्या इथले आहे ना, नागरिकच ही नाही, सज्ञान नाही. काय सांगतात की अमक्यानी काय केलं नाही, तमक्यानी काय केलं नाही. अरे आपण जायला पाहिजे तिथपर्यंत, तेव्हा ते काम होईल. हा, कोणीही तसं काम करणार नाही. हा, राजकारणी एकदा निवडून गेल्यानंतर तो त्यांच्या पदावर असतो, तोपर्यंत आपण तिथपर्यंत जावं लागतं. ते आपल्यापर्यंत येतात कधी? निवडणुकीपर्यंत. निवडून गेल्यानंतर ते वर जातात, त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपल्याला त्यांचे पाय धरावं लागतात. ते आपले पाय कधी धरतात? निवडणूक पुरेत ते. हा, हे सर्वांनी हे जाणलं पाहिजे, आपण तिथपर्यंत गेलं पाहिजे. हा, पाण्याचा प्रश्न नाही, पाण्याचा प्रश्न नाही, नाही इथं गावात वरडून काय उपयोगाचं नाही. हा, त्यांच्यापर्यंत कोण जात आहे? कोणतीही स्कीम आत्तापर्यंत गावात येत नाही. काय येत नाही? पाणी प्यायला नाही, पाणी प्यायला नाही, काय येत नाही. आत्ता आमच्याकडे विहिरी मंजूर झाल्यात, त्या सुद्धा काम होत नाही. का होत नाही? आपण तिथपर्यंत तत्पर नाही म्हणून होत नाही ना. हा
आता सुप्रियाताई उभे आहेत, गेले 10 वर्ष आपण त्यांना निवडून दिले, त्याच्या अगोदर साहेबांना निवडून दिले, अजितदादांना बी आपण मतदान केले.
हा, दिले ना, दिले दिले
बारामतीपेक्षा जास्त मतदान पुरंदरनी दिले पवार साहेबांना.
दिले की. हा
सुप्रियाताईंना मागच्या वेळेस त्या काठाव पास झाल्यात.
हा
अजितदादांना 3.5 लाख मताचं मताधिक्य होतं.
हा
सुप्रियाताई 70,000वर आले.
हा.
आता ही परिस्थिती जर कायम राहिली तर तुमच्या गावाचा विकास कधी व्हायचा आणि कोण करणार हा प्रश्न आहे.
नाही, यावेळेस सुप्रियाताई साहेब म्हणलेत ना की आम्ही तुमच्या आहे ना एवढ्या वेळेस एकच वेळेस आम्हाला मतदान करा, तुमचा प्रश्न आम्ही सॉल्व्ह करू.
काय सॉल्व्ह करू, कुठून आणू म्हणते?
की पाण्याचा प्रश्न हा कुठून ते पुरंदर उपशाचं पाणी आणू म्हणतात आणि दुसरं असं प्यायसाठी गोरवडीचं पाणी आणू म्हणतात. त्यासाठी एक वेळेस आम्ही त्यांना मतदान करणार. जर ह्या वेळेस जर आमचा प्रश्न सॉल्व्ह नाही केला तर परत आम्ही परत त्यांना मतदान करणार नाही.
पवारताईंना आपण दिल्लीला निवडून पाठवलं, लक्षात.
हा,
दिल्लीला मोठा निधी असतो, दिल्लीचा एखादा प्रकल्प लक्षात घ्या, ह्या ठिकाणी आलं की फळांच्या बागा आहेत तुमच्या परिसरात, त्याच्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्प आणला पाहिजे, ते फळं परदेशात गेली पाहिजे, अशी कामं सुप्रियाताई करतात, लक्षात घ्या.
हा हा हा
आणि त्यासाठी त्यांना आपण निवडून देतो. देशाचं राजकारण दिल्लीत चालतं. एखादा मोठा प्रकल्प जर झेंडेवाडीत आणला त्यांनी किंवा या परिसरात आणला तर सगळ्या लोकांचे प्रश्न सुटतील का नाही?
सुटतील ना, पण त्यांनी सांगितलं आत्ता आम्हाला ठोस आश्वासन की आत्ता हे इथून बरेच ठिकाणी 6 तालुके असल्यामुळे ना सगळीकडे लक्ष देता आले नाही.
त्यांचे वडील मुख्यमंत्री होते, दादा मंत्री, उपमुख्यमंत्री होते, जलसंपदा मंत्री होते, त्यांच्याकडे खातं होतं. त्यांनी काहीतरी तुमच्या गावासाठी थोडं तरी करायला पाहिजे, पाण्याचा प्रश्न सोडवायला.
आता
आता किती वर्ष सत्ता आहे पवार घराण्यात?
आहे भरपूर, पण त्यांनी आहे ना आत्ता आम्हाला आश्वासन दिलंय, जर ह्या वेळेस जर नाही केलं तर आम्ही त्यांना मतदान करणार नाही, पण एवढ्या वेळेस त्यांना आवर्जून मतदान करणार.
ठीक, धन्यवाद. काय करता?
शेती.
किती शेती?
शेती 7.5 एकर आहे.
काय काय?
आत्ता सध्या काहीच नाही, मोकळे, पाणी नसल्यामुळं.
सगळं मोकळं आहे.
पाणी नसल्यामुळं.
मग कसं तुमचं पोट भरायचं?
आता काय, आता सुप्रियाताई सुळे म्हणजे पाणी आणून देतो. आता त्या दिवशी मीटिंग इथं हे होते, लोक आली होती, म्हणले इलेक्शन झालं तुमचे पाण्याचा प्रश्न सोडवू खासदारकीची.
कधी आणून देतो? कुठली इलेक्शन? अहो त्या दोनदा निवडून गेल्यात, त्यांचे वडील गेल्यात, भाऊ गेलाय.
आणि त्यांना आणि मी टेकवडे साहेबाला बोललो, पुरंदर तालुक्यामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज नाही. वर्षाकाठी कमीत कमी 1 कोटी रुपये पुणे जिल्ह्याला जातात खाली.
मुद्द्याचं बोललाय तुम्ही.
हां,
का नाही काढलं सुप्रियाताईंनी एखादं कॉलेज?
ते म्हणते जागा नाही. आता मला सांगा, जागा कुठं नाही?
बारामतीतच जागा आहे काय?
हां, पुरंदर तालुक्यामधून कमीत कमी कितीतरी विद्यार्थ्यांचे नुकसान होते.
खरंय.
आणि आता तालुक्यामध्ये 12 शाळा अशा आहेत, 3 शिक्षक शाळा चालू 7वीपर्यंत जिल्हा परिषद त्यांची आहे, बरोबर आहे का नाही?
काय बोलताय? बर बरोबर,
मग 3 शाळा, 3 शिक्षकाचं 12 शाळा, 12 वर्ग 7 वर्ग चालत असेल तर पालकांनी का नाही तक्रार नाही होत जिल्हा परिषदला, पंचायत समितीला का नाही होणार? मला सांगा तुम्ही.
नेलीच पाहिजे.
हां, 3 शिक्षकावरती शाळा चालायची.
कोण नाही गेलं?
पुरंदर तालुक्यामध्ये 12 शाळा 3-3 शिक्षकावर चालल्या.
ऐका ना, ओ बाळासाहेब, बाळासाहेब
लोकसभेचा प्रश्न,
कोण नाही गेलं?
ऐका.
शाळेचं जाऊ द्या,
ओ सर सर
एक
लोकसभेचं वर
सर,
मिनिट,
बोला.
शिक्षकांनी ना सर्वांनी मग ग्रामस्थांनी त्यांच्याबद्दल सरपंच असतील उपसरपंच तक्रार केलेली आहे. पण जिल्हा परिषदेला मी स्वतः गेलो होतो, त्या ठिकाणी सांगतात की दुर्गम भागामध्ये शिक्षक काम करत नाहीत आणि या ठिकाणी शिक्षक द्यायला नाही आहेत, त्याच्यामुळं शिक्षकांची संख्या कमी असल्यामुळं आणि आपला विद्यार्थी पट 91 आहे, त्या विद्यार्थी पटावरती शिक्षक अवलंबून दिले जातात.
विद्यार्थी पट कमी,
त्याच्यावरती इथं आमची शिक्षणाची तर भरपूर अगदी
पाठपुरावा आहे, पाठपुरावा केलेला आहे त्याचा
त्यांचं काय म्हणणं आहे, मुलांना चांगलं शिक्षण मिळालं.
शिक्षण.
अगदी अगदी बरोबर आहे त्यांचं.
तुम्ही बारामतीत जा, तिथं प्री KG मुळे सुद्धा सुटाबुटात असतात.
नाही नाही सर, ते काय म्हणतात,
ह्यांनी हा एक मुद्दा बरोबर मांडलेला
झेंडेवाडीची पोरं कधी सुटाबुटात जाणार?
मुद्दा अगदी मांडलेला, पण त्यांना लोक जात नाहीत, गेलेले आहेत सरपंच असतील
आहे की इंजिनिअरिंग कॉलेज,
कोण नाही गेलं?
सर, अगदी गेलेले आहेत.
लेखी पुरावाचा पाहिजे.
लेखी कोण बरं देऊ का पुरावा लेखी?
अहो लेख आहे कशाला?
बाळासाहेब तुम्ही तो मुद्दा मांडलाय
आपल्या नाही, आपल्या
एक मिनिट.
ना, तो सांगा त्यांना.
शाळेचं नाही, फक्त ऐका, तालुक्याच्या 12 शाळेचा
हो, तो मुद्दा
बोला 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 बोला, तुमचं पुढचं आणखी काय?
प्रश्न, तालुक्याच्या 12 शाळेचा प्रश्न, झेंडेवाडी शाळेचा नाही, तालुक्याच्या 12 शाळेचा हां, एक इंजिनिअरिंग कॉलेज निघालं पाहिजे.
तालुक्याचं सांगताय तुम्ही. बरं, आणखी काय? सुप्रियाताईंनी काढलंय का?
नाही काढलं अजून, झालं पाहिजे कॉलेज.
झालं पाहिजे.
हां.